उद्योजक भिवाजीराव आघाव यांच्या पेट्रोलियम उद्योग प्रकल्पाचे भास्करगिरी महाराजांच्या हस्ते भव्य उद्घाटन. उद्योगाच्या माध्यमातून देशाला चमकविण्याचे गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांचे आवाहन. नेवासा तालुक्यातील उस्थळदुमाला शिवारातील संभाजीनगर अहिल्यानगर हायवेवर उभारण्यात आलेल्या उद्योजक भिवाजीराव आघाव यांच्या पेट्रोलियम उद्योग प्रकल्पाचे उद्घाटन श्री क्षेत्र देवगड संस्थानचे गुरुवर्य श्री भास्करगिरीजी महाराज यांच्या हस्ते व इतर अनेक संत महंतांच्या पावन उपस्थितीत भव्यतेत पार पडले. उद्घाटनप्रसंगी बोलताना गुरुवर्य भास्करगिरी महाराज म्हणाले, उद्योग हा राष्ट्रहिताचा व समाजकल्याणाचा असावा. उद्योग करताना स्वहित, परहित आणि राष्ट्रहित डोळ्यासमोर असावे. श्रद्धा बळकट करून, देव, देश, धर्म लक्षात ठेवून निर्व्यसनी जीवन जगत निरपेक्ष वृत्तीने काम केल्यास उद्योग निश्चितच यशस्वी होतो आणि देशालाही उजाळा देतो. या कार्यक्रमात देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंदगिरीजी महाराज, त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत स्वामी रमेशानंदगिरीजी महाराज, मध्यमेश्वर देवस्थानचे महंत बालयोगी ऋषीनाथजी महाराज, शिनाई देवस्थानचे उत्तराधिकारी श्री आवेराज महाराज, तसेच विष्णू महाराज सांगळे, मंगेश महाराज वाघ, काशीनाथ अण्णा नवले हे मान्यवर संत महंत व्यासपीठावर उपस्थित होते. प्रारंभी भिवाजीराव आघाव यांनी उपस्थित संत महंतांचे सत्कार व संतपूजन करून मनःपूर्वक स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सरपंच संघटनेचे मार्गदर्शक दिनकरराव गर्जे यांनी केले. श्रीफळ वाढवून उद्योग प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाला संतसेवक बाळू महाराज कानडे, तात्या महाराज शिंदे, शुभम महाराज बनकर, लिंबराज नागरगोजे, युवा नेते रविराज गडाख, सरकारी ॲडव्होकेट भोरडे, ॲडव्होकेट देवाभाऊ काळे देशमुख, नाना गायकवाड, भाऊसाहेब सावंत, शिक्षण विभागाचे सेवानिवृत्त अधिकारी त्र्यंबकराव गायकवाड, उद्योजक निवृत्ती पाटील काळे, शेतकरी नेते पी आर जाधव, सुरेशनगरचे सरपंच कल्याणराव उभेदळ, माजी सरपंच पांडुरंग उभेदळ, हंडी निमगावचे माजी सरपंच अण्णासाहेब जावळे, उद्धव आव्हाड, किरण आघाव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर व संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन त्रिमूर्तीचे प्राध्यापक अशोकराव गाडे सर यांनी केले, तर भिवाजीराव आघाव यांनी सर्व उपस्थितांचे, विशेषतः संत महंतांचे आभार मानत कार्यक्रमाची सांगता केली. maharshtra news Prince साठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
पद्धतीने त्यांनी आता या उद्योग क्षेत्रामध्ये, पेट्रोल पंपाच्या उद्योग क्षेत्रामध्ये या ठिकाणी पदार्पण केलेलं आहे. आणि परवाच आमचं बोलणं झालं की बाबा या पेट्रोल पंपाचं उद्घाटन झालं की लगेच दोन तीन महिन्यामध्ये दुसरा पेट्रोल पंप आपला त्या ठिकाणी उभा राहतोय, असं त्यांनी मला परवा दिवशी आमचं बोलणं त्या ठिकाणी.
हृदयात ठेवणं हीच सर्वात मोठी संपत्ती आहे. ज्यांच्या हृदयात भगवंत आहे असे सर्व संत महंत या ठिकाणी उपस्थित आहेत. गुरुवर्य बाबाजींचं, स्वामीजींचं, ऋषीनाथ महाराज, रमेशानंद गिरीजी महाराज, सन्माननीय आमच्या शिनाई देवस्थानचे आदरणीय आवेराज महाराज यांचं सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. एकदा सार कळतो ग्रंथ आणि पुस्तिकेतून आणि कार्यक्रमाचा उद्देश कळतो प्रस्ताविकेतून. आजच्या या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मी वडोली ग्रामपंचायतीचं ग्राहकांच्या सेवेसाठी खुला करून दिला जातो.
मध्ये हा उद्घाटनाचा सोहळा गुरुवर्य बाबाजींच्या शुभहस्ते हा नायरा पेट्रोल पंप आजपासून ग्राहकांच्या सेवेसाठी खुला करण्यात येत आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी देवाचं दर्शन आणि
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.